नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnantr Hoilch Premच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता या ठिकाणी शारदा आणि धनंजय आणि आरू आलेली असते काव्याला आणि नंदिनीला घर परतणी करण्यासाठी. तेव्हा आता ते म्हणतात की या, वसू म्हणते या या बसा बसा, तुम्हाला काय सांगू, तुमच्या मुली एवढ्या चांगल्या आहे ना, एवढ्या गोड आहे ना की तुम्हाला सांगते, काव्याने घरात पाय ठेवता क्षणी तिने तांब्या असा जा लोटला जोरात की डायरेक्ट असं फुटबॉलसारखा लोटला तिने. तेव्हा आता हे ऐकून काव्याला खूप राग येत असतो. काव्या वसू आत्याकडे बघत असते. तर आता तुम्हाला खोटं वाटत वाटत असेल ना तर रम्याला विचारा विचारा. तेव्हा आता रम्याकडे सगळे बघतात. तेव्हा आता तुम्हा वसू परत म्हणते तुम्हाला क रम्याला विचारायचं नसेल ना तर तुम्ही तुम्ही स्वतः काव्यालाच विचारा. आता काव्याला खूप राग येत असतो, काय करावं आणि काय नाही, कारण वसू आत्या खूप काही बोलत असते. तेव्हा आता शारदा म्हणते की आम्ही ना मुलींना घेऊन जातो की त्यांनाही थोडं बरं वाटेल. तेव्हा आता मानिनी म्हणते हो हो घेऊन जा तुम्ही, बरं वाटेल त्यांना, उद्याच्या दिवशी परत आणून सोडा, नाही तर मग जावई बापू येतील तेव्हा मग घेऊन जातील. तेव्हा आता वसू म्हणते नाही नाही उद्याच्या दिवशी कसं, आता घेऊन जा आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस तर तुम्ही त्यांना सोडून द्या, कारण दुसऱ्या दिवशी थोडीच आपण आणतो, दिवे लागण्या दिवे लागण्याच्या वेळेसच आपण मुलींना घरी आणतो ना, सो सासूच्या घरी असतात सुना. तेव्हा आता वसूचं हे ऐकून खूप वाईट वाटत असतं काव्याला. काव्या खूप मनातल्या मनात खूप तिचं खात हे क करत असते. तेव्हा आता रम्या म्हणते अगं आई बस, किती बोलते तू, त्यांना वाईट वाटेल ना, त्या नवीन सुना आहे ना, तू किती बोलतेस त्यांना, असं तर रम्या वसूला शांत करत असते. आणि मग इकडे शारदा म्हणते हो ताई बरोबर आहे वसुताईंचं सुद्धा, आम्ही ना संध्याकाळी जावई बापू येतील तर ते घेऊन जातील, त्यांचं त्यांच्यासाठी स्वयंपाक वगैरे करून ठेवतो आम्ही आणि मग ते दोघी मुलींना घेऊन जातील, आमच्या घरचं जेवायला पण भेटेल त्यांना, असं ते आता म्हणत असते. तेव्हा आता धनंजय म्हणतो हो हो चालेल ना, आम्ही छान स्वयंपाक पाणी वगैरे करून ठेवतो. तर आता इकडे काव्य काव्य म्हणते काय मला राहायचं आहे एक दो एक दिवस तरी, लगेच कसं काय येऊ मी इकडे, असं म्हणत असते. तर आता इकडे नंदिनी म्हणते शांत हो काव्या, शांत हो काव्या. आता ते नंदिनी तिला आता शांत करत असते. तर आता काव्या, नंदिनी आणि शारदा, धनंजय असं ते एक निघत असतात, निघायला लागतात. तेव्हा आता ते सगळ्यांची भेटीगाठी घेतात. तेव्हा आता मानिनी म्हणते शारदा वहिनी तुम्हाला भेटून खूप बरं वाटलं. तेव्हा आता शारदासुद्धा म्हणते हो मलाही तुम्हाला भेटून बरं वाटलं, थोडं मन मोकळं झालं. तेव्हा आता सगळे खुश असतात. तर आता काव्या खूप भडकलेली असते कारण तिला राहायला भेटत नाही. तर आता रम्या तिची मजा बघत असते कारण काव्याच्या मनासारखं झालेलं नसतं.
ते सुद्धा आता काव्या म्हणते, आई एक दिवस तरी राहू ना आम्ही. तेव्हा आता वसू म्हणते, नाही नाही तसं चालत नाही, कारण तशी आपली परंपराच आहे, तसं चालून घेता येणार नाही. पण बघ मानिनी म्हणते, हो ताई राहू द्या. नंतर आता विक्रमसुद्धा म्हणतो, अगं ताई तू काय बोलतेस, राहू दे ना एक दिवस तरी. तेव्हा आता वसू म्हणते, हे बघा तुम्ही या घरामध्ये मोठी आहे, मा माझं ऐकायचं असेल तर ऐका, नाही तर मग माझा मान ठेवायचा नसेल तर नका ठेवू. असं म्हणून आता मानिनीला आणि विक्रमला तिचं ऐकावंच लागतं, कारण ती घरातली मोठी मेंबर असते. तर वसू आता खूप रागवलेली अस म्हणजे रागात बोलत असते की बघा तुमची इच्छा असेल तर ठेवा, नाही तर मग माझा मानपान नका करू, माझा मान ठेवूच नका तुम्ही. तर आता माने शारदा म्हणते, अहो ताई ठीक आहे, जावई बापूंना तुम्ही म्हणजे मी बोलवते संध्याकाळी, ते येऊन घेऊन जातील दोघी मुलींना, काही तुमची जशी रीत आहे ना तशी परंपरा आपण चालू ठेवू, असं आता शारदा समजून घेते. तर मानिनीसुद्धा तिच्याकडे गालातल्या गालात हसते. तर आता काव्या रागाने वसूकडे बघत असते, कारण काव्याला खूप मोठा राग आलेला असतो. आता शारदा आणि धनंजय म्हणते म्हणतात की जावई बापू तुम्ही दोघंही या बरं का जेवायला. तेव्हा विक्रम म्हणतो, हो पार्थ, अरे तुझ्या सासूच्या हातचा स्वयंपाक इतका छान असतो ना की खूपच त्या स्वयंपाक खूपच छान बनवतात आणि त्यांच्या हाताला चवसुद्धा आहे, असं ती आता म्हणत असते. आता नंदिनी काव्याला शांत करत असते, पण आता काव्या जोरात नंदिनीच्याच हाताला बोखरते. नंदिनीला खूप लाग लागत असतं, पण नंदिनी शांत असते, कारण काव्या तिची सख्खीच बहीण असते, तर तिला तर तिचा तिला सांभाळून घेणं गरजेचं असतं. तेव्हा आता नंदिनी काव्याला शांत करते आणि ती म्हणते, शांत हो, बघू पुढे. मात्र काव्याचा सगळा चेहरा न सगळा बोंब मारत असतो. नंदिनी आणि शारदा तिच्याकडे बघत असतात की काव्याला खूप मोठा राग आलेला आहे, पण आता रम्या आणि वसू तिची मजा घेत असतात मुद्दामच. तर पुढील भागात आता काव्या म्हणते, शा मला माहिती आहे ना, हे ना सगळे लग्नाचे नाटकं आहे ते सगळे आपल्या अंगावर ओढले जात आहे. अंगावर ओढणं म्हणजे लग्न झालं, लग्न म्हणजे दोन जीवांचे मिलन असतं, हे यांना समजतच नाही, हे जबरदस्ती आपल्या अंगावरच लोटतं आहे लग्न. तेव्हा आता इकडे मानिनी आणि विक्रम जीवाला आणि पार्थला म्हणतात, जा बाळा तयार होऊन या आणि हे मिठाई घेऊन जा तुमच्या सासऱ्यांच्या घरी. तेव्हा आता तिथे पार्थ आणि विक्रम सॉरी पार्थ आणि जीवा छान तयार होऊन आलेले असतात आणि मानिनी आणि विक्रम दोघंही पॅ पिशव्या पॅक करतात आणि म्हणतात हे घ्या. तेव्हा आता जीवा म्हणतो, मी नाही जाणार याच्यासोबत, मी वेगळा जाईल. तेव्हा आता विक्रम जोरात ओरडतो, काय झालं आहे जीवा तुला, काही सम समजतं की नाही, तुम्ही सख्खे भाऊ आहे ना दोघं, मग असे काय वागताय तुम्ही, दोघं भाऊ आहे सख्खे. तेव्हा आता जीवा म्हणतो, नाही मला याच्यासोबत जायचं नाही आहे. पण पार्थ आता शांतच असतो, पार्थला काही बोलायचंच नसतं. तर दोघंही शांत झालेले असतात, कारण विक्रम त्यांच्यावर ओरडला ओरडलेला असतो. तर तर पार्थ त्याच्याकडे बघत असतो विक्रमकडे, तर आता जीवासुद्धा पार्थकडे बघत असतो.
त्यांचं हे चालू असतं. तेव्हा आता ते दोघं तिथून निघून जातात. तर आता विक्रम म्हणतो कसं काय होईल ह्या दोघी मुलांचं, तर दोघे सख्खे भाऊच आहे, पण कसं होईल काही समजत नाही मला. त्याला खूप टेन्शन आलेलं असतं. तर आता इकडे रम्या पार्थचे कान भरत असते की का रे पार्थ, तुला हे तुला हे मा मान्य नाही आहे, तू अजून स्वीकारलेलंच नाही आहे लग्न, पण तुझी बाय होणारी बायको होती ना नंदिनी, ती तर सगळं स्वीकारते आहे, ती तर सगळ्यांनी सर्व नव्याने सुरुवात करते आहे. ती आता त्याचे कान असे भरू लागते. तर आता विक्रम तिच्याकडे बघत असतो. तर दुसरीकडे विक्रमला आणि मानिनीला खूप मोठा धक्का बसलेला असतो की ह्या दोघी मुलांचं आपलं होणार कसं, आतापासूनच ते दोघांचं तर हे ते करत आहे, तिरस्कार करत आहेत, तर पुढे कसं होईल. तर ते दोघंही त्या दोघांकडे बघत असतात. तर आता इकडे काव्या विचार करत असते की आता काही ना काही मार्ग करा काढावाच लागेल, कारण आता मार्ग नाही काढला ना तर आयुष्यभर हे लग्न स्वीकारावं लागेल मला. तर आता काव्या म्हणते मला आहे ना लवकरात लवकर वकील शोधून डिव्होर्सचे कागद तयार करावे लागतील, नाहीतर मला या लग्नामध्ये अडकवून ठेवतील. तर आता असा विचार काव्या करत असते. तर आता नंदिनी खरंच जीवासोबत डिवोर्स घेईल का आणि पार्थसुद्धा काव्याला डिवोर्स देईल का? आता या दोघी जणी आता काय करतात ते पुढे आपल्याला पाहायला मिळेल. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.